तर मित्रांनो, I R D A I चा लेटेस्ट अॅन्युअल रिपोर्ट आलाय. हा तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिलीज करण्यात आला. यावेळी त्यांनी तब्बल चारशे सोळा पानांचा सविस्तर रिपोर्ट पब्लिश केलाय. रिपोर्टमध्ये खूप टेक्निकल टर्म्स आहेत. आमच्या टीमने खूप मेहनत घेऊन ते सगळं अनालाइज केलंय, पण या व्हिडिओसाठी आम्ही गोष्ट अजून पुढच्या लेव्हलवर नेली आहे आणि ही पूर्ण मेहनत तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. या वर्षाच्या डेटासोबत आम्ही फक्त मागील तीन नाही, चार नाही, तर पूर्ण पाच वर्षांचा डेटा कम्पेअर केलाय भारतातील सर्व इन्शुरन्स कंपनीसाठी, जेणेकरून तुम्हाला एक योग्य आणि स्पष्ट पिक्चर मिळू शकेल. अनालाइज सुरू करण्यापूर्वी मी तो डेटा आधी दाखवते. यात आम्ही मागील चार ते पाच वर्षांचे क्लेम सेटलमेंट, तीस दिवसात क्लेम सेटलमेंट, क्लेम्स मध्ये दिलेली रक्कम, कंप्लेंट्स व्हॉल्यूम या सगळ्या गोष्टी कम्पेअर केल्या. हा video I R D A I आणि सर्व इन्शुरर्सच्या पब्लिक डॉक्युमेंट्स मधून घेतलेला आहे. चला, आता डेटा पाहिला आहे तर थेट अनालिसिस कडे वळूया. सर्वप्रथम आपण सर्व कंपन्यांचा मागील चार ते पाच वर्षांचा ऍव्हरेज क्लेम्स सेटलमेंट आणि ऍव्हरेज अमाऊंट सेटलमेंट पाहूया. या टेबलमध्ये मी हे देखील कॅप्चर करणार आहे की या कंपन्या अॅन्युअली किती बिझनेस करतात आणि त्यांची लिगसी किती वर्षांची आहे, कारण कंपनी जितकी मोठी आणि जितकी जास्त लेगसी असेल तितकी ती अधिक रिलायबल असते आणि टर्म इन्शुरन्स मध्ये रिलायबिलिटी सर्वात महत्वाची असते. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला जो डिटेल टेबल दाखवला होता हा त्याचा निष्कर्ष आहे. ह्याच्या फर्स्ट कॉलम्स मध्ये आहे क्लेम्स सेटलमेंट रेशिओ, सेकंड मध्ये अमाऊंट सेटलमेंट रेशिओ आणि थर्ड आणि फोर्थ मध्ये total business done and legacy. जर आपण मागील पाच वर्षांचा ऍव्हरेज क्लेम्स सेटलमेंट रेशिओ पाहिला तर तो सुमारे ninety eight point sixty six percent आहे. त्यामुळे ज्यांचा रेशिओ यापेक्षा कमी आहे त्यांना आपण सरळ रिजेक्ट करत आहोत. जसं Future General at ninety six point forty three, Star Union at ninety seven point eighty six percent, Ageas Federal at ninety seven point fifty one and India First at ninety seven point ninety eight. पुढे येतो अमाऊंट सेटलमेंट रेशिओ. यामध्ये मागील पाच वर्षांचा ऍव्हरेज आहे ninety four point zero seven percent. यामध्ये ज्या कंपन्यांचा रेशिओ यापेक्षा खूप कमी आहे त्यांनाही आपण रिजेक्ट करत आहोत, जसं India First, Ageas Federal, Future General I, Shriram इत्यादी. याशिवाय आपण त्या कंपन्यांनाही रिजेक्ट करत आहोत ज्या पाच हजार करोड पेक्षा कमी बिझनेस करतात किंवा ज्यांची लेगसी दहा वर्षांपेक्षा कमी आहे. आणि या सगळ्या रिजेक्टेड कंपन्या आपण रेड मध्ये हायलाइट केले. हे सर्व फिल्टर्स लावल्यानंतर आपल्या हातात फक्त दहा कंपन्या उरतात. या दहा मधून मी अजून पाच कंपन्या रिजेक्ट करते. आदित्य बिर्ला आणि पीएनबी, कारण त्यांचा कंप्लेंट्स व्हॉल्यूम ऍव्हरेज पेक्षा खूप जास्त आहे. आदित्य बिर्लाचा मागील दोन ते तीन वर्षाचा complaints volume ratio ठीक चालू आहे, पण दोन हजार वीस ते एकवीस मध्ये तो खूप वाढला होता, जो की एक चांगला संकेत नाहीये. एसबीआय आणि एल आय सी, कारण या दोन्हींचा क्लेम्सचा टर्न अराउंड टाइम आणि डिजिटल सेल्फ सर्व्हिस अजूनही मोठा क्वेश्चन मार्क आहे. प्रामाणिकपणे सांगायचं तर दोन्ही कंपन्यांना instant payout on claims, premium break यासारख्या लेटेस्ट फीचर्स बाबतीत अजून खूप कॅचअप करायचं आहे. इथे मी माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स देखील शेअर करू इच्छिते. एका मोठ्या पब्लिक इन्शुरन्स कंपनी सोबतचा आहे तो. अलीकडेच मी माझ्या एका जवळच्या नातेवाईकाला गमावलं आणि त्याच्या पूर्ण इन्शुरन्स क्लेमचा अनुभव मी एका व्हिडिओमध्ये शेअर देखील केला होता. इन्शुरन्स क्लेमच्या वेळी इन्शुरन्स कंपनीने इतकी धाडस केली की त्यांनी बॉडी क्रेमेशनची एक्झॅक्ट टाइम प्रूफ मागितली आणि तेही प्रॅक्टिसिंग डॉक्टरकडून सर्टिफाईड. म्हणजे हे तर फक्त आईसबर्गचं टोक होतं. खूप त्रास दिला गेला आणि आजही इन्शुरन्सचे पैसे फॅमिलीला मिळाले नाही. त्याच वेळी एका प्रायव्हेट इन्शुररची पॉलिसी होती, ती दोन दिवसातच अप्रूव्ह झाली आणि कोणताही प्रश्न न विचारता पैसे मिळाले. म्हणजे कमेंट्समध्ये बरेच लोक विचारतात की पब्लिक इन्शुरर्स का रेकमेंड करत नाही? म्हणजे टर्न अराउंड आणि डिजिटल सर्व्हिस नंबर्स मध्ये तर ते दिसतच, पण माझ्यासोबत पर्सनल एक्सपिरियन्स देखील झालाय आणि मला नाही वाटत की तुम्हाला सुद्धा तसाच अनुभव व्हावा. एसबीआय आणि एल आय सी व्यतिरिक्त मी कोटक देखील रिजेक्ट करते, कारण त्यांचा sixty one month persistency ratio, म्हणजे साठ महिन्यानंतर किती लोक आपली पॉलिसी चालू ठेवतात आणि प्रीमियम भरत राहतात, कोटकच्या बाबतीत तो इंडस्ट्रीमधील सर्वात कमी आहे, फक्त fifty four percent. Industry average सुमारे sixty one to sixty two percent आहे. हे लॉंग टर्म मध्ये कस्टमर सॅटिस्फॅक्शन कमी असल्याचं संकेत देऊ शकतं, जो एक रेड फ्लॅग आहे. तर मित्रांनो, शेवटी पाच इन्शुरर्स उरतात: Axis Max, Tata A I A, I C I C I, Bajaj Life आणि एच डी एफ सी. आता त्यांच्या टॉप प्लॅन्सची लाईक टू लाईक बेसिसवर तुलना करूया, जेणेकरून आपण ठरवू शकू की दोन हजार सव्वीस साठी best term plan कोणता आहे. पार्ट वन, the plans आणि बेसिक एलिजिबिलिटी. सर्वप्रथम या पाच कंपन्यांचे flagship pure term insurance plans आहेत: Axis Max Life Smart Term Plan Plus, Tata A I A संपूर्ण रक्षा promise, I C I C I Prudential I Protect Smart Plus, Bajaj Life E Touch two, H D F C Life Click to Protect Supreme. Broadly या सर्व प्लॅन्सची बेसिक एलिजिबिलिटी खूप सिमिलर आहे. मिनिमम एंट्री एज अठरा वर्ष आहे आणि मॅक्झिमम साठ ते पासष्ट वर्षापर्यंत जातं. सर्व प्लॅन्स तुम्हाला पंच्याऐंशी वर्षापर्यंत कव्हर देतात आणि काही तर नव्याण्णव किंवा शंभर वर्षापर्यंत कव्हर देतात. पण होल लाईफचा ऑप्शन मिळतो म्हणून तो घ्यायलाच हवा असं नाहीये. तुम्ही तेव्हाच कव्हर घ्यायला पाहिजे जोपर्यंत तुमच्यावर फायनान्शियल ऑब्लिगेशन असतात. माझ्या रिकमेंडेशन नुसार बहुतांश लोकांसाठी ते वय पासष्ट ते सत्तर पर्यंत असू शकतं. तोपर्यंत तुमच्याकडे एक कॉर्पस देखील तयार झालेला असतो आणि जर तुम्ही मुलं प्लॅन करत असाल तर तो देखील फायनान्शियली इंडिपेंडंट झालेली असतात, त्यामुळे तुमच्यावर ऑब्लिगेशन राहत नाही. जर तुम्ही शंभर वर्षापर्यंत कव्हर घेतलात तर प्रीमियम खूप वाढतो, तर त्यासाठी तुम्ही एक एक्स्ट्रा अमाऊंट भरता जी पूर्णपणे not worth it आहे. सम अशॉर्ड बद्दल बोलायचं तर ब्रॉडली सर्व कंपन्या मिनिमम पंचवीस ते पन्नास लाख देतात. टर्म इन्शुरन्स मध्ये जनरली मॅक्झिमम अशी काही लिमिट नसते, तुम्ही कितीही रकमेचं term insurance घेऊ शकता. सामान्यतः इन्शुरन्स कंपनीज तुमच्या अॅन्युअल इन्कमच्या पंधरा ते तीस पट कव्हर देतात, त्यामुळे तुमची इन्कम जास्त असेल तर तुम्ही जास्त कव्हर घेऊ शकता. तुम्ही वीस ते तीस कोटींचा प्लॅन देखील घेऊ शकता जर तुमची एलिजिबिलिटी तशी असेल तर. पण ऑब्व्हियसली तुम्ही ही रक्कम रॅन्डमली ठरवू नये. तुमच्यासाठी किती term insurance योग्य आहे हे तुम्ही या कॅल्क्युलेटर मधून काढू शकता. उदाहरणार्थ, जर तुमचं वय पंचवीस वर्ष आहे आणि तुम्हाला सात वर्षापर्यंत इन्शुरन्स हवाय, तुमचा मंथली एक्सपेन्स पंचवीस हजार रुपये आणि सध्या कोणताही लोन आउटस्टँडिंग नाही, तर या कॅल्क्युलेटरनुसार तुमच्या अंदाजे टू पॉईंट वन सीआरचा इन्शुरन्स निघतो. तुम्ही हे तुमच्यासाठी देखील कॅल्क्युलेट करू शकता. या कॅल्क्युलेटरची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकली आहे. आता सर्व पॉलिसीजच्या युएसपीज बद्दल बोलूया, म्हणजे आपण या स्पेसिफिक पॉलिसीज का निवडल्या. भाग दुसरा, U S Ps. Axis Max Life Smart Term यांच्याकडे स्मार्ट कव्हर व्हेरियंट आहे, ज्यामध्ये सुरुवातीच्या पंधरा वर्षांसाठी दीड गुणा कव्हर मिळतो, जो हाय लायबिलिटी इयर्स जसे होम लोन साठी खूप चांगला आहे. याशिवाय या प्लॅन मध्ये सहा वेगवेगळे व्हेरियंट्स आहेत. रेग्युलर कव्हर आणि स्मार्ट कव्हर हेच कन्सिडर करण्यासारखे आहेत. ऍक्सिस स्मार्ट टर्म मध्ये एक लाईफ लाईन प्लस फीचर देखील आहे, जो एक फिमेल पॉलिसी होल्डरला स्पाउसच्या मृत्यूनंतर आपला कव्हर वाढवण्याचा ऑप्शन देतो. बजाज ई टच दोन यांचा सर्वात मोठा एक्स फॅक्टर म्हणजे health management services H M S. Policy घेतल्यानंतर तुम्हाला अनलिमिटेड सायकोलॉजिस्ट आणि न्यूट्रिशनिस्ट कन्सल्ट, टेलिकन्सल्टेशन आणि विमेन स्पेसिफिक बेनिफिट्स जसे कॅन्सर स्क्रीनिंग आणि ओपीडी कन्सल्टेशन मिळतात, ज्यांची परसिव्ड व्हॅल्यू आहे thirty six thousand five hundred पर्यंत. हा एक चांगला व्हॅल्यू ऍड ऑन आहे. H D F C Life Click to Protect Supreme यांचा युनिक रायडर आहे ऍक्सिडेंटल इन्कम बेनिफिट. जर तुम्हाला ऍक्सिडेंटमुळे टोटल परमनंट डिसेबिलिटी झाली तर हा रायडर पुढील दहा वर्षांसाठी दर महिन्याला रायडर सम अशॉर्डचा वन पर्सेंट देतो. ही एक चांगली इन्कम रिप्लेसमेंट स्ट्रॅटेजी आहे. टाटा ए आय ए संपूर्ण रक्षा सुप्रीम यांचा एक्स फॅक्टर म्हणजे वेलनेस प्रोग्राम. ते तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी रिवॉर्ड करतात आणि प्रीमियमवर डिस्काउंट देतात. तसेच या पॉलिसी सोबत एक ऍड ऑन रायडर मिळतो, A T P D, accidental total and permanent disability. या रायडरची खास गोष्ट म्हणजे ऍक्सिडेंटल डिसेबिलिटीवर लमसम अमाऊंट देतो, जो खूप उपयोगी ठरू शकतो. I C I C I Prudential I Protect Term Plus यांच्याकडे insta payment on claim intimation feature आहे. जर सम अशॉर्ड एक करोड पेक्षा जास्त असेल, तर क्लेम इंटिमेट केल्याच्या एक वर्किंग डे मध्ये नॉमिनीला तीन लाख ऍडव्हान्स पे आउट मिळतो इमिजिएट एक्सपेन्सेस साठी. मला माहित आहे तीन लाख फार मोठी रक्कम नाहीये, पण हे ना ते कंपनीचं एक इंटेंट दाखवते. That is good. चला, आता काही इन बिल्ट फीचर्स बद्दल बोलूया. Part three, in built features compare. हे ते फीचर्स आहेत जे बेस प्लॅन सोबतच मिळतात, कोणताही एक्स्ट्रा प्रीमियम न देता. एक, टर्मिनल इलनेस बेनिफिट. हा खूप महत्वाचा फीचर आहे. जर पॉलिसी होल्डरला अशी टर्मिनल इलनेस डायग्नोज झाली की डॉक्टर म्हणतात त्यांच्याकडे सहा महिन्यांपेक्षा कमी वेळ उरलाय, तर इन्शुरन्स कंपनी पूर्ण किंवा मोठा भाग सम अशॉर्डचा आधीच देते. सर्व पाच प्लॅन्स हा फीचर देतात, पण फरक आहे की बहुतांश कंपन्या यावर एक किंवा दोन करोडची केपिंग ठेवतात, पण आयसीआयसीआय I protect smart plus मध्ये हा बेनिफिट पूर्ण बेस सम अशॉर्ड साठी मिळतो, कोणतीही स्पेसिफिक कॅप नसते. हा मोठा प्लस पॉइंट आहे. दुसरं, special exit value zero cost feature. हा फीचर तुम्हाला ऑप्शन देतो की तुम्ही एका ठराविक वयात, जसं की साठ वर्ष किंवा पॉलिसी टर्म पूर्ण झाल्यानंतर पॉलिसी सरेंडर करून दिलेले सर्व प्रीमियम्स जीएसटी वजा करून परत घेऊ शकता. H D F C Click to Protect Supreme मध्ये हा फीचर फक्त पहिल्या पंचवीस वर्षात अवेलेबल आहे आणि पॉलिसी टर्म किमान एकतीस वर्ष असायलाच हवा. बजाज ई टच टू मध्ये तुम्ही हा ऑप्शन साठ वर्षांपर्यंत वापरू शकता, जर पॉलिसी टर्म किमान पस्तीस वर्षांचा असेल तर. Axis Max Smart Term Plan Plus मध्ये देखील हा फीचर अवेलेबल आहे, जिथे तुम्ही थर्टी पॉलिसी इयर नंतर एक्झिट करू शकता, जर पॉलिसी टर्म किमान चाळीस वर्षांचा असेल. तिसरं, प्रीमियम डिफरमेंट, प्रीमियम हॉलिडे. हा एक नवीन आणि खूप उपयोगी फीचर आहे. जर एखाद्या वर्षी फायनान्शियल डिफिकल्टी, जसं की जॉब लॉस मुळे प्रीमियम भरता आला नाही, तर ह्या कंपन्या प्रीमियम डिफर करण्याचा ऑप्शन देतात. हा फीचर सर्व पॉलिसीज मध्ये मिळतो. ऍक्सिस मॅक्स मध्ये याला कव्हर कंटिन्युअन्स बेनिफिट म्हणतात. यात तुम्ही बारा महिने प्रीमियम डिफर करू शकता आणि पुढच्या वर्षी दोन्ही प्रीमियम एकत्र भरू शकता, कोणत्याही इंटरेस्ट शिवाय. बजाज अलायन्स मध्येही अगदी तोच फीचर आहे, ऑटो कव्हर कंटिन्युअन्स बेनिफिट नावाने. आयसीआयसीआय मध्ये याला प्रीमियम ब्रेक म्हणतात, जिथे तुम्ही एक वर्षाचा प्रीमियम स्किप करून पुढच्या वर्षी भरू शकता. टाटामध्ये याला फ्लेक्सी पे म्हणतात. तर इनबिल्ट फीचर्स मध्ये ऍक्सिस, बजाज आणि आयसीआयसीआय या तिन्ही कंपन्या मजबूत कंटेंडर्स आहेत. चला, आता ऍड ऑन फीचर्स बद्दल बोलूया. भाग चौथा, add ons. Critical illness C I rider. माझ्या मते हा सर्वात महत्वाचा रायडर आहे. हा रायडर कॅन्सर, हार्ट अटॅक सारख्या गंभीर आजारांच्या डायग्नोसिसवर लमसम रक्कम देतो. H D F C, Bajaj, I C I C I आणि ऍक्सिस मॅक्स सर्व साठ ते पासष्ट इलनेस कव्हर करतात, जे खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह आहेत. टाटा ए आय ए चाळीस क्रिटिकल इलनेस कव्हर करते. ड्युरेशन ऑफ कव्हर मध्ये फरक आहे. एच डी एफ सी मध्ये सीआय कव्हर मॅक्झिमम पंधरा वर्षांसाठी आहे. बजाज आणि ऍक्सिस मॅक्स मध्ये वीस वर्षापर्यंत आहे. आयसीआयसीआय I protect smart plus मध्ये आधी तीस वर्षांचा होता, पण अलीकडे त्यांनी वीस वर्षांचा केलाय. पूर्वी काही कंपन्या जसं की टाटा सीआय पे आउट ऍक्सिलरेट करून देत होते, म्हणजे C I claim amount base cover मधून मायनस होत असे. पण आता सर्व कंपन्यांनी C I pay out base sum अशोर्डच्या over and above केलाय, म्हणजे तुमचा बेस टर्म कव्हर कमी होत नाही. आणि इथे दाखवलेल्या सर्व कंपन्या बेस कव्हरच्या वर सीआय देतात, आयसीआयसीआय सहित. सेकंड आहे waiver of premium rider, W O P rider. हा आणखी एक महत्वाचा ऍड ऑन आहे. हा रायडर इन्शुअर करतो की जर तुम्हाला क्रिटिकल इलनेस किंवा परमनंट डिसेबिलिटी झाली तर पुढील सर्व प्रीमियम्स माफ होतील, पण पॉलिसी चालू राहील. एच डी एफ सीचा डब्ल्यू ओ पी रायडर खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे आणि सिक्स्टी क्रिटिकल इलनेस आणि डिसेबिलिटीजवर ट्रिगर होतो. बजाजमध्ये वेव्हियर ऑफ प्रीमियम फक्त ऍक्सिडेंटल टोटल परमनंट डिसेबिलिटी किंवा टर्मिनल इलनेस मध्ये इनबिल्ट आहे. तर रायडर्सच्या बाबतीत दोन्ही रायडर्स पहिले तर एच डी एफ सी चांगला पर्याय दिसतो आणि जर फक्त क्रिटिकल इलनेस कन्सिडर केलं तर ऍक्सिस मॅक्स, बजाज अलायन्स आणि आयसीआयसीआय प्रू पुढे दिसतात. चला, फीचर्स पाहिले, आता प्रीमियम कम्पेअर करूया. भाग पाचवा, प्रीमियम कम्पॅरिझन. आम्ही येथे मेल आणि फिमेल दोघांसाठी प्रीमियम कम्पेअर केले. तीस वर्षांचा नॉन स्मोकर, एक करोड सम अशोर्ड आणि cover till sixty years of age, जेणेकरून तुम्हाला कम्प्लीट पिक्चर मिळेल. जसं तुम्ही पाहतात, एच डी एफ सी चे मेल्स साठी प्रीमियम सर्वात जास्त आहेत, त्यानंतर टाटा आणि आयसीआयसीआय. ऍक्सिस मॅक्स आणि बजाज अलायन्सचे प्रीमियम सर्वात कमी आहेत आणि फिमेल्ससाठी टाटा सर्वात जास्त प्रीमियम आहे, त्यानंतर H D F C, Axis आणि आयसीआयसीआय जवळपास सारखे आहेत, दहा हजारांच्या आसपास. बजाज सर्वात स्वस्त आहे, म्हणजे मेल आणि फिमेल दोघांमध्ये बजाज सर्वात स्वस्त आहे. टॉप थ्री प्लॅन सांगण्याआधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. इतका डेटा पाहिल्यानंतर तुमचं कन्फ्युजन वाढलं का? तुम्हालाही असं वाटतंय की कोणीतरी मला फक्त सांगावं की माझ्यासाठी बेस्ट term इन्शुरन्स कोणतं आहे, मला या सगळ्या अनालिसिस मध्ये पडायचंच नाहीये, वाटतंय? टेन्शन घेऊ नका. जेव्हा मी स्वतः term insurance घेते तेव्हा मलाही असंच वाटतं की जरी मी रोज हे काम करत असले तरी मलाही एक एक्सपर्टची मदत घ्यावी लागेल यार. सो त्यामुळे माझ्याकडे एक एक्सपर्ट आहे आणि त्याचं नाव आहे डिट्टो. डिट्टो ही झिरोधा बॅक्ड इन्शुरन्स कंपनी आहे. येथे तुम्हाला पूर्णपणे जेन्युइन ऍडवाइस मिळते, तेही फ्रीमध्ये. मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते.
तुम्ही डिट्टो सोबत फ्री कन्सल्टेशन कॉल देखील बुक करू शकता, जिथे एक एक्सपर्ट तुम्हाला गाईड करेल की तुमच्यासाठी कोणती पॉलिसी बेस्ट राहील. आणि हो, कन्सल्टेशन कॉल फ्री आहे, म्हणजे तुमच्या नंबरवर स्पॅम मेसेजेस वगैरे येणार नाहीत इतर कंपन्यांप्रमाणे. इतर कंपन्यांप्रमाणे डिट्टोची स्पॅम फ्री पॉलिसी आहे आणि गुगल रिव्ह्यूज त्यांना four point nine out of five आहेत, म्हणून मला ते खूप आवडतात. थोडक्यात, जर तुम्ही त्यांच्यासोबत इन्शुरन्स पॉलिसी घेतली तर पॉलिसी सिलेक्शन पासून क्लेम्स पर्यंत पूर्ण प्रोसेस स्मूथ होईल आणि फॅमिलीला क्लेमच्या वेळी कोणतीही अडचण येणार नाही. आणि कारण मी देखील त्यांच्याकडून इन्शुरन्स घेतलाय, मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स वरून सांगू शकते की दरवर्षी डिट्टो तुम्हाला प्रीमियम भरायला टाइमली रिमाइंडर देत राहील. बेसिकली ते इन्शुअर करत राहील की तुम्ही ट्रॅकवर आहात. So yes, in a way Ditto खूप जास्त हेल्पफुल आहे सगळ्यांसाठी. चला, आता आपण पाहूया टॉप थ्री इन्शुरन्स कंपनीज कोणत्या आहेत. आज आपण पाहिलेल्या डेटावर आधारित माझे top three picks for best term insurance दोन हजार पंचवीस सव्वीस हे आहेत. एक, Axis Max Life Smart Term Plan Plus. यांचे प्रीमियम सर्वात कमी पैकी आहेत आणि सुपिरियर क्लेम रेशो आणि मजबूत इनबिल्ट फीचर्स मेंटेन करताना. Second, H D F C Supreme. जरी प्रीमियम थोडं जास्त असलं तरी एच डी एफ सी सोबत पीस ऑफ माइंड आणि मजबूत पॉलिसी मिळते. तिसरं, I C I C I I Protect Smart Plus, कारण यामध्ये decent built in terminal illness cover, चांगलं क्रिटिकल इलनेस आणि डिसेबिलिटी रायडर्स आणि ऑटोमॅटिक प्रीमियम वेव्हर आहे, म्हणजे पॉलिसी आपला प्रीमियम जस्टिफाय करते. ज्यांना प्रश्न पडतो टाटा ए आय ए का नाही, तर टाटाचा पोस्ट सेल्स सपोर्ट थोडा वीक आहे आणि अपेक्षेपेक्षा स्लो असू शकतो. तसंच त्यांचा क्रिटिकल इलनेस फक्त चाळीस इलनेस कव्हर करतो, बाकी सर्व कंपन्या साठ इलनेसेस कव्हर करत होत्या. मी तुम्हाला सुचवेन की या तिन्ही कंपन्यांचे प्रीमियम स्वतः कॅल्क्युलेट करा. कदाचित तुमच्यासाठी प्रीमियम वेगळे असतील. सो येस, पण जर तुम्हाला इतकी मेहनत करायची नसेल आणि तुम्हाला हे सगळं काम एखाद्या एक्सपर्टने फ्रीमध्ये करून द्यावं असं वाटत असेल, तर तुम्ही डिट्टो इन्शुरन्सशी संपर्क साधू शकता. कन्सल्टेशन बुक करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, नक्की बघा.